हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, नील प्रणय मराठी ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आहे ना? आहे आहे आहे, स्वागत आहे, स्वागत आहे. आज आहे अंगारकी संकष्टी आणि उपवास आहे. ॲक्च्युली बँड वाजलेला आहे कारण श्रावण सोमवारचा कालचा उपवास होता आणि आज मंगळवारी अंगारकी संकष्टी, तर दोन्ही उपवास झालेले आहेत. आणि आज आम्ही बनवणार आहोत मोदक. तर आम्ही यश आणि मी मोदक बनवतोय. बापरे, चढू नको. हा, आणि यशच्या मम्माने सर्व तयारी केलेली आहे मोदक बनवायची. तर आता आता जाऊया मोदकाची काय काय तयारी झालेली आहे श्रेयाला विचारूया. अरे वा, श्रेयाची पूर्ण तयारी झाली आहे बेटा. वाव, चला रेसिपीचा आपण सामान बघून घेऊया काय काय आहे. रेसिपी सांगायची गरज नाहीये कारण मोदक तर सगळ्यांच्या घरी बनवतात, पण आम्ही बनवणार तर आता दाखवण्याचा प्रयत्न.
दोन वाटी खवणलेलं खोबरं, एक वाटी गूळ, वेलची पावडर. इथे मी काजू घेतलेले आहेत, तर पण मी पावडर नाही केली आहे, थोडे जाडसर ठेवलेले आहेत. तांदळाचं पीठ आणि घी.
तांदळाचं पीठ किती घेतलंय?
दोन वाटी.
दोन वाटी, म्हणजे खोबरं दोन वाटी, एक वाटी गूळ आणि दोन वाट्या तांदळाचं पीठ, बरोबर. बाकी हे सगळं अंदाजानुसार.
अंदाजाने. कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये आपण एक चमचा तूप टाकून घेऊया. आता आपण हे दोन वाटे जे खवणलेलं खोबरं आहे ते कढईमध्ये टाकूया. तसंच हा एक वाटी गूळ. तुम्हाला जर गोड कमी आवडत असेल तर तुम्ही गूळ थोडा कमी घेऊ शकता. मी हा एक वाटी घेतलेला आहे. आता आपण यामध्ये वेलची पावडर टाकूया. आपण हे आता टाकून घेऊया.
आपलं मोदकाचं सारण जे आहे ते रेडी झालेलं आहे. आता आपण दुसरी स्टेप म्हणजे मो-, पिठाला उकड काढायची आहे.
तर आता
टोप छान गरम झालेला आहे, त्यामध्ये मी दोन ग्लास पाणी ओतलेलं आहे. त्यामध्ये आपण थोडंसं तूप टाकणार आहोत आणि चवीनुसार मीठ. पण हे पीठ टाकताना आपण ढवळत जायचंय, कारण गठ त्याच्या काय गुठळ्या होतात आणि ते छान मिक्स नाही होणार, त्याच्यामुळे आपण ते छान ढवळत जायचंय. आपले पाच मिनिटं झालेले आहेत. आता आपण हे पीठ मळून घेणार आहोत. पीठ हे गरम असतानाच मळून घ्यायचंय, मग ते छान मळलं जातं ना.
हम्म हाताला चटके लागले तरी चालतील, पण पीठ मऊ झालं पाहिजे.
नाही थो हां थोडं थंड पाणी हाताला लावून ते मळून घ्यायचंय, पण ते गरम असतानाच मळून घ्यायचंय. पीठ छान आपलं झालेलं आहे, कारण गुठळ्या तर दिसत नाहीयेत. आता आपण हे गरम असतानाच मळून घेणार आहोत.
पीठ मस्तपैकी मळून झालेलं आहे. असं पीठ मळलं पाहिजे, म्हणजे अजिबात चिपकणार नाही. आणि व्हेरी गुड व्हेरी गुड. सारण वगैरे सगळं श्रेयाने तयार केलेलं आहे आणि पीठ पण चांगलं मस्तपैकी मळलेलं आहे. आता आपण बनवायचे आहेत मोदक. चला, पीठ, सारण, तूप आणि पाणी सगळं तयार आहे. पाणी आपल्याला यासाठी लागणार आहे, कारण ज्यावेळेस आपण मोदकाचे जे पाळ्या बनवणार आहोत त्याच्यासाठी पाणी लागणार आहे, हाताला चिपकू नये म्हणून. इथे मोदक उकडण्यासाठी ही चाळण घेतलेली आहे. इडलीचं जे भांडं असतं त्याच्यामध्ये ही अशी वाली एक चाळण येते. ह्याच्यावर ह्याच्यामध्ये आपण ढोकळा किंवा मोदक वगैरे उकडू शकतो. तर आपण आता ह्याच्यामध्ये मोदक उकडण्यासाठी ठेवणार आहोत आणि ह्याला आता आपल्याला तूप लावून घ्यायचंय. तूप लावा, तेल लावा, काहीही चालेल. आपल्याला तूप लावायचंय कारण मोदक उकडा उकडताना हे खाली चिपकू नये म्हणून. एवढा गोळा घेतलाय मी आणि ह्याला मी पाण्याचा हात लावलाय.
तुम्ही तुपाने सुद्धा हे अशी पाळी बनवू शकता. तूप यूज करा किंवा तेल यूज करा, त्याच्यानेही हे चिपकणार नाहीत. आपली अशी मोदकाची वाटी तयार झालेली आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये सारण भरणार आहोत. त्याच्या पाकळ्या बनवायच्यात आपल्याला. तर हे तीन बोटं जे आहेत त्या तीन बोटांचा वापर करायचा आहे. हे इथे बोट ठेवायचं आहे आणि ही दोन बोटं जे आहेत ह्या बोटांनी ही पाकळी जी आहे ती दाबून घ्यायची. तुम्हाला जेवढ्या जवळ पाकळ्या बनवता येतील तेवढ्या तुम्ही बनवू शकता. ह्या अशा साईडने पाकळ्या तयार झालेल्या आहेत. आता या दोन बोटांच्या साहाय्याने ही पाकळ्या बंद करून घ्यायच्या आहेत. एक्स्ट्रा आलेलं पीठ जे आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे. हा यश बाबू पण आमचा बनवायला आलेला आहे मोदक. ठीक आहे, हा आपला मोदक तयार. कसा वाटला श्रेया?
एकदम मस्त, एक नंबर.
भारी ना? आता तू पण बनव. चला आता पटापट आपण बाकीचे सुद्धा मोदक बनवून घेऊया. वा वा, यश सुद्धा आता ब्लॉगिंग करायला लागलेला आहे. वा यश, कसं बोलणार? हॅलो हाय नमस्कार मंडळी. मोदक तयार झालेले आहेत आणि आम्ही हे आता मोदक उकडण्यासाठी घेऊन जातोय.
आता दहा मिनिटं मोदक छान वाफेवर शिजवून घ्यायचे आपल्याला. दहा मिनिटं झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेतलेला आहे आणि आता आपण तुम्ही पाहू शकता मोदक आपले छान तयार झालेले आहेत. आता आपण हे ताईने दुसरे मोदक पण रेडी केलेत आणि त्यासोबत करंजी रेडी केलेली आहे. जेव्हा आपण मोदक बनवतो तेव्हा एक तरी करंजी बनवायची असते आणि म्हणून ताईने करंजी बनवली आहे. असं आता आपण हे उकडत ठेवूया.
तर आपलं शाळा जेवण झालंय ना सगळं?
हो, सर्व झालं.
सगळं जेवण तयार आहे. इथे मोदक मस्त बघा कसे उकडलेले आहेत, यम्मी यम्मी मोदक. आणि मोदक सोबत आपल्याला आपण हे कांदा भजी बनवलेली आहे. आणि आज स्पेशल आहे दम आलू, थोडीशी ग्रेव्ही काहीतरी झाली आहे पण ठीक आहे. आणि ते आम्ही रोटी बनवलेली आहे, डाळ आणि भात तर तयार आहेच. ठीक आहे, तर मग आता आम्ही उपवास सोडणार आहोत. व्हायचा आहे, उपवास सोडायचा आहे. आणि अजून तुषार आलेला नाही, तुषारची वाट बघतोय, त्याच्यानंतर उपवास सोडू कारण त्याचा सुद्धा उपवास आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला दिलेली बेल आयकॉन आहे त्यावरती क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. हा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला दिलेली बेल आयकॉन आहे त्यावरती क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाय.
बाय. बाय करा.
यश बाय कर.
बाय.
बाय, टाटा.